मंचर नगरपंचायतच्या निवडणुकांचे वारे वाहत असताना, प्रचाराची रणधुमाळी चालू असताना खऱ्या अर्थानं मी केलेल्या कामावरती प्रभावित होऊन जनसामान्य लोकांच्या अडीअडचणींना कायमच प्रायोरिटी दिली आणि त्याचप्रमाणे काम केलं. कुठलाही पक्ष, जात पात, लहान मोठा हे न पाहता जो अडचणीत आहे त्याला मदत करणं हाच आमचा उद्देश होता. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे व्रत आम्ही कायमच अंगीकारलं आणि या कामाला प्रेरित होऊन आज खऱ्या अर्थानं आज प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटना या दोन्ही पक्षांनी माननीय श्री बच्चू कडी बच्चू कडू पाटील ते यांचे हे संस्थापक आणि माजी आमदार, माजी मंत्री, खऱ्या अर्थानं अत्यंत चांगलं असं काम त्यांचं आहे. त्यांच्या कार्यापासून आपण नेहमीच प्रेरणा मिळते आपल्याला. आणि मी निश्चितच या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये सांगू शकतो की आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून आल्यानंतर निश्चितच दिव्यांग बांधवांना, शेतकऱ्यांना, समाजातील दुर्लक्षित घटकांना, बाकी बांधवांना, आमच्या सर्वांना न्याय द्यायची निश्चितच आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू, निश्चितच न्याय देऊ. प्रयत्न न करता निश्चित न्याय दिल्याशिवाय राहणार नाही अशी मी आपणाला ग्वाही देतो. खऱ्या अर्थानं नगरपंचायतचं आज एवढं उत्पन्न पाहतोय आपण, कोटीच्या कोटी कामं झालेली पाहतोय, पण दिव्यांगांना देणारा पाच टक्के निधी आजला दिला गेलेला नाही. त्याच्यावरती आजला कोणी बोलत नाही आहे. खऱ्या अर्थानं आम्ही निवडून आल्यानंतर पहिलं काम हे करू, पण दिव्यांगांचं जीवन काय असतं हे एक दिवस जर आपण अनुभवलं, त्या कुटुंबामध्ये एक दिवस जाऊन पा राहिलो आपण, तर त्या कुटुंबातील सदस्यांची आणि त्या स्वतःची काय मानसिकता असते हे ज्यावेळेला समजेल त्यावेळेला खऱ्या अर्थानं ज्यांनी हा निधी थांबवला आहे त्यांना कळेल की प्रायोरिटी कशाला द्यायची, कोणत्या कामाला प्रायोरिटी दिली पाहिजे. खऱ्या अर्थानं जनसामान्यातील जे सामान्य घटक आहे अगदी दुर्लक्षित, त्या घटकांना प्रायोरिटी दिली पाहिजे. आज आपण पाहतो अनेक समस्या ह्या घटकाला असतात, दिव्यांग समाज जो आहे त्यांना असतात, त्या आपण सोडू. शेतकऱ्यांपुढील समस्या अनेक आहेत, त्या सोडवल्या जातील. फक्त समस्या सोडूनच आपण थांबणार नाही आहे, तर त्यांचं पुनरुज्जीवन करणं, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवणं, दिव्यांगांना काहीतरी उत्पन्नाची बाब करून देणं, मिळवून देणं, त्यांना समाजामध्ये त्यांचा स्वाभिमान मिळवून देणं, त्यांना मग त्यासाठी रोजगार निर्मिती करून देणं, त्यांचं समाजावरील कुटुंबावरील परम परमवलंबित्व जे आहे ते कसं कमी करता येईल त्यासाठी निश्चित प्रयत्न करू. मला माझ्यावरती आजला ह्या पक्षानं जो विश्वास दाखवला, ह्या दोन्ही संघटनांना, प्रहार जन जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटना, या दोन्हींचे मी धन्यवाद मानतो आणि थांबतो.